मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. S9TV बातमीची दखल. महालपाटणे पाणी प्रश्नावर हालचाल, महावितरणकडून तात्पुरता दिलासा. महालपाटणे गावातील पाणी पुरवठा व वीज पुरवठा खंडित झाल्याचा गंभीर प्रश्न S9 टीव्हीने बातमीद्वारे प्रभावीपणे मांडल्यानंतर संबंधित प्रशासनाने तात्काळ याची दखल घेतली आहे. बातमी प्रसारित होताच ग्रामस्थांच्या अडचणी लक्षात घेऊन नागरिक व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विनंतीवरून महावितरण कंपनीने तात्पुरत्या स्वरूपात वीज पुरवठा सुरू करण्यास सकारात्मक प्रतिसाद दिलाय. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 10:30 वाजता वीज पुरवठा सुरळीत करण्यात येणार असून त्यानंतर गावाचा पाणी पुरवठा पुन्हा सुरू होणार आहे. गेल्या 3 दिवसांपासून वीज पुरवठा बंद असल्यामुळे पाणी पुरवठा तसेच स्ट्रीट लाईट बंद होते. परिणामी नागरिकांना तीव्र पाणी टंचाईसह अंधाराचा सामना करावा लागत होता. S9 टीव्हीने हा प्रश्न जनतेसमोर मांडल्यानंतर गावात तसेच प्रशासन स्तरावर हालचाल सुरू झाली असून माध्यमांच्या भूमिकेचे ग्रामस्थांकडून स्वागत होत आहे. मात्र सध्या मिळालेला दिलासा तात्पुरता असल्याने वीज बिल थकबाकी व पाणी पुरवठ्याचा कायमस्वरूपी तोडगा कधी निघणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.